आज आहे करीचा दिवस. आजच्या दिवशी तिळीच्या झाडांचा जाळ करून त्यावरून जनावरांना वरतून काढल्या जातं. संक्रांतीच्या दिवशी ग्रहण असतं आणि दुसऱ्या दिवशी त्याची कर धरली जाते.
भेटलं का तिळीचं?
हा, जाताना ते आणलेलं होतं शिंदेवाडीवरून. मला इथून बाई.
पूर्वजांपासून चालत आलेली परंपरा.
मग आणलं. निघा ते पुढं. आणा त्याच्यावरून इकडं आता. या ना इकडं असं पुढे. हा, येऊ द्या की.
एवढं घेऊन तिकडं.
मग तुम्ही वा, तुम्ही वडा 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 वडा. काय चाललं?
केलं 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 केलं.
मारते ये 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 ये. मी इकडे उभी, ये ये ये. हा असं ये. हा, जाऊ दे.
पाठी बाजूला कर.
हा, यो यो यो, चल चल चल, यो यो. तर मूर्ती पै. हा, बस बस, उडी मारली.
जाळात तीळ टाकून जुगाड करणार होतो, कारण आमच्याकडे तिळीची झाडं नव्हती, पण ती भेटली दुसऱ्यांकडून, मग झालं काम. केली कर साजरी.
गुड मॉर्निंग या सर्वांनी शेकायला. आज आहे करीचा दिवस. जनावरांची कर काढायचं काम चालू आहे. म्हणजे चाल शबास. त्या घालून त्याच्यावर. चल चला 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 पटकन.
धूम्र मंडळाला सवयी.
ते चटका बसेल त्याला.
चला चला.
सर्वात चांगली कर यांची निघाली. सर्वात चांगली कर त्यांची निघाली. म्हटलं चांगलं जाळावरून गेलं त्या.
कालू राहिला. कालू चाल, कालू चाल, कालू चाल, चल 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 चल, कर काढायची तर चल ना, चल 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 चल.
रुपयासाठी.
कालू टाकलं का भिजून तर?
आहे त्याचा मायना.
झाली सर्वांची कर काढायची. आपल्या साऱ्या जनावरांची कर काढणं झाली आहे. सकाळी सकाळी नौटंकी सुरू. आता चालन तू घरात. ते बाय प्लेटमध्ये तुझ्यासाठी दूध ठेवलं आहे, पाय तिकडं. आला नाही रात्रभर, त्यासाठी दूध आणून ठेवलं. वय ते दूध पे वय. चल कामाच्या चल. अरे दूध तू दे ना का ताट्या. ए तुझी काळजी आम्हाला करावं लागत जास्त. नीट पे. त्याच्यासाठी दूध आणून ठेवलं रात्रीचं, पण आला नाही घरात रात्रभर. कुठं फिरतो कुठं नाही, कुठं फिरत राहतो सांग. कसं मारू, कसं मारू, असं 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 मारू, कसं मारू. हळूच पे.